स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. पहा, राज्यामध्ये महायुतीची स सत्ता आलेली आहे आणि महायुतीचं सरकार स्थापन होत आहे. निकाल महायुतीच्या बाजूने लागलेला आहे. ज्याप्रमाणे सरकारसाठी ही आनंदाची बातमी आहे, त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींसाठी देखील खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. शिंदे सरकारने या ठिकाणी महिलांसाठी नवनवीन घोषणा आणि मोठमोठ्या या ठिकाणी जे आश्वासन आपल्याला दिलेली होती या अगोदर, ती आता कुठंतरी पूर्ण होताना दिसत आहेत आणि लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींच्या सर्व अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला, त्या अगोदर नक्की सबस्क्राईब करा. पहा, सहावा आणि सातवा हप्ता या संदर्भात मोठी अपडेट आहे. कालच्या तारखेला राज्यामध्ये निकाल लागला. निकालानंतर अभूतपूर्व असा विजय महायुती सरकारने मिळवलेला आहे आणि हा सर्व विजय जो मिळवलेला आहे तो लाडकी बहीण या योजनेमुळेच मिळवलेला आहे. या योजने या विजयाचं श्रेय जे आहे ते पूर्णपणे लाडकी बहीण योजनेला जात आहे आणि त्याचमुळे सरकारने निर्णय घेतला आहे की लाडक्या बहिणींना जो पुढचा हप्ता आहे तो आता जाहीर करण्यात आलेला आहे आणि हा हप्ता कधी मिळणार आहे तर पहा, उद्या राज्यामध्ये नवीन सरकार स्थापन होत आहे. मुख्यमंत्री कोण होत आहे या संदर्भात आणखीनही स्पष्टता नाही, परंतु महायुतीची सत्ता येत आहे, महायुतीचं सरकार स्थापन होत आहे आणि मुख्यमंत्री लवकरच स्पष्ट केले जाईल कोण होईल. संध्याकाळपर्यंत क्लिअर होऊन जाईल की मुख्यमंत्री पदासाठी कोणते उमेदवार आहेत किंवा मुख्यमंत्री पद कुणाला मिळणार आहे. त्यामुळे आज संध्याकाळी मोठा निर्णय जो आहे तो घेतला जाणार आहे मुख्यमंत्री पदासंदर्भातला. पहा, आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींसाठी देखील खुशखबर असणार आहे. सहाव्या हप्त्यासंदर्भात हप्ता जो आहे तो तुम्हाला उद्यापासून मिळण्यास सुरुवात होणार आहे. तीस तारखेपर्यंत पैसे तुम्हाला मिळून जाणार आहेत. ज्या महिलांना पैसे आलेले नव्हते ऑक्टोबर नोव्हेंबरचे, त्यांना तीन हजार अगोदर येणार आणि त्यानंतर मग पुन्हा एकवीसशे रुपये जो रक्कम वाढवलेली आहे सरकारने, अगोदर पंधराशे देत होते, आता एकवीसशे रुपये ही रक्कम सरकारने वाढवलेली आहे आणि ही तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे उद्यापासून. उद्यापासून स्टार्ट होणार आहे, कारण उद्या राज्यामध्ये नवीन मुख्यमंत्री होणार आहेत, नवीन सत्ता स्थापन होणार आहे आणि सत्ता स्थापन झाल्याच्या नंतर पहिला जो निर्णय असणार आहे तो लाडक्या बहिणींसाठी घेतला जाणार आहे. लाडक्या बहिणींना खुश केलं जात आहे सरकारकडून. एकवीसशे रुपये हप्ता त्यांना मिळणार आहे आणि ज्यांना पैसे आलेले नव्हते त्यांना एकत्रित पाच हजार रुपये देखील दिले जाऊ शकतात. अगोदरचे तीन हजार आणि वाढवण्यात आलेले एकवीसशे, अशा प्रकारे पाच हजार शंभर रुपये तुमच्या अकाउंटला नक्कीच सरकारकडून ट्रान्सफर करण्यात येतील. उद्याच्या तारखेला, उद्यापासून सुरुवात होऊ शकते. तीस नोव्हेंबरपर्यंत सर्व माझ्या लाडक्या बहिणींना हे पैसे सरकार देणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.